सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह याचिका ही स्वीकारलेली आहे आणि त्यामुळे मराठा समाजाला एक मोठा दिलासा मिळालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून क्युरेटिव्ह पिटिशन. तर या संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी मराठा समन्वयक दिलीप पाटील हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दिलीपजी नमस्कार. मराठा समाजाला आता मोठा दिलासा मिळतोय कारण क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाकडून स्वीकारण्यात आलेली आहे. आपली प्रतिक्रिया?
महत्वाचं असं आहे की क्युरेटिव्ह पिटिशन जे आता कोर्टाने स्वीकारलं, लक्षात घ्या, फार रिअर क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारतात.
जी जी
म्हणजे ज्या जुन्या सरकारनं हायकोर्टात जी आम्ही केस जिंकलेली मराठा आरक्षणची, ती केस सुप्रीम कोर्टामध्ये व्यवस्थित मांडली गेली नाही.
जी जी
त्याला जबाबदार मी तर सांगणार, अगदी स्पष्ट नाव घेतो, अशोकराव चव्हाण, जे त्यावेळी मंत्री उपसमितीचे अध्यक्ष होते आणि ते जबाबदार आहेत. त्यांनी त्या ठिकाणी मागासवर्गीय आयोगाचा रिपोर्ट व्यवस्थित मांडला नाही आणि त्यामुळे केस ही मराठा समाज हारला.
जी
आणि आज ही जी जी काय अभूतपूर्व परिस्थिती तयार झाल्या त्याला जबाबदार हे मराठा हे अशोकराव चव्हाण आणि आघाडी सरकार आहे.
जी
फक्त एकच सांगतो की यामुळे आपल्याला पुढच्या याच्यात मराठा समाजाला एक दिलासा मिळालाय आणि मराठ्यांना मराठा म्हणूनच आरक्षण मिळणार हे एक आपल्याला विंडो ओपन झालेली आहे.
जी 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 दिलीपजी, चोवीस तारीखला ही सुनावणी होणार आहे. या सुनावणीनंतर मराठा आरक्षणासंदर्भातली प्रक्रिया एकंदर कशी असणार आहे आणि याचा मराठा आरक्षणाला कितपत फायदा होणार?
मग मराठा आरक्षण शंभर टक्के मराठाच्या सर्व जी आमची पहिली मागणी आहे मराठा म्हणून ती तुम्ही आम्हाला द्या.
जी
म्हणजे हे जर का पिटिशन जर का क्युरिटी ऍक्सेप्ट झालं आणि सुप्रीम कोर्टाने मान्य केलं तर सर्व प्रश्न उठणार आहेत.
जी जी जी
त्यामुळे कुठलेच हे नाही, कुठल्या तुम्हाला हे काय गरज नाही किंवा तुम्हाला कुठल्या नोंदी हुडकायची गरज नाही, सर्व सरसकट मराठा मराठा म्हणून आरक्षण मिळणार आहे.
जी जी
म्हणजे आम्हाला जे अभिमान आहे दीड हजार दीड हजार दोन हजार वर्षापासूनच जे मराठा समाज जो आहे, जात आहे, ती जात आपण अबाधित राखू शकून आम्ही आरक्षण गरीब मराठ्यांना मिळवून देऊ शकलो, हे एक आम्हाला त्याबद्दल सार्थ अभिमान असणार आहे.
जी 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 दिलीपजी, मात्र मनोज जरांगे हे कुणबीमधून आरक्षण हवंय याच्यासाठी हट्टाला पेटलेले आहेत, तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
एक महत्वाचं असं आहे की जे कुणबी सर्टिफिकेटसाठी ते बोलतायत की ज्यांचे कुणबी सर्टिफिकेट निघतात त्यांनी कुणबी सर्टिफिकेट घ्यावेत, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही.
जी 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 जी
आणि ज्यांनी घ्यावे आणि ज्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळत नाही त्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळू दे ना.
जी
पूर्वीपासूनच कुणबी सर्टिफिकेट हे पूर्वीपासून मिळत होते. कुणबी सर्टिफिकेट हे पूर्वी आणि कुणबींना आरक्षण होतं, खरं ज्यांचे सर्टिफिकेट मिळत नव्हते त्यांच्याबद्दल हा विषय होता.
जी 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 धन्यवाद दिलीपजी तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.
त्यामुळे.
क्युरेटिव्ह पिटिशन हे सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेलं आहे, त्यामुळे मराठा समाजाला आता दिलासा मिळालाय. सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारल्यामुळे मराठा समाजाला मोठा दिलासा मिळालेला आहे, त्यामुळे मराठा आरक्षण हे मिळणार असं दिलीप पाटील यांनी देखील म्हटलेलं आहे. तर मनोज जरांगे यांची बीडमध्ये देखील इशारा सभा आता सुरू झालेली आहे. चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम मनोज जरांगे यांच्याकडून सरकारला देण्यात आला होता आणि आता यापूर्वीच म्हणजेच आज मनोज जरांगे यांची इशारा सभा ही बीडमध्ये होते, त्यामुळे मराठा आरक्षणाला आता कोणतं वेगळं वळण लागणार आहे याकडे देखील लक्ष आहे.